सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव या ठिकाणी झाला. अवघ्या 9व्या वर्षातच 13 वर्षाचे असणारे ज्योतिबा फुले यांच्यासोबत त्या विवाहबद्ध झाल्या. लहान वयातच विवाहबद्ध झाल्यानंतर खेळण्याच्या वयात सावित्रीबाई फुल्यांच्या घरी गेल्या आणि जात असताना ख्रिस्ती मिशनऱ्यांकडून मिळालेले एक पुस्तक त्या सोबत घेऊन गेल्या. पुस्तक सोबत घेऊन आलेल्या सावित्रीला शिकण्याची ओढ आहे हे फुल्यांच्या लक्षात आलेलं होतं आणि फुल्यांनी समाज पाहिलेला होता आणि त्यांच्या लक्षात आलेलं होतं, स्त्रियांची स्थिती सुधारायची असेल, स्त्रियांच्या जीवनामध्ये जर बदल घडवून आणायचं असेल तर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. याची सुरुवात कुठून करायची हा त्यांनी विचार केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, सावित्रीबाईंना शिक्षण दिलं पाहिजे आणि त्याच उद्देशातून त्यांनी घरातच सावित्रीबाईंना शिक्षण द्यायला सुरुवात केलं. सावित्रीबाईंना सुद्धा शिक्षणाची आवड आणि त्यामुळे महात्मा ज्योतिराव फुले जे जे शिकवत ते अगदी आत्मीयतेने ते आत्मसात करत. हे असं घरचं शिक्षण सुरू झाल्यानंतर, संपूर्ण शिक्षण घेतल्यानंतर आता समाजातील मुलींना शिकवण्यासाठी सावित्रीबाई सज्ज झालेल्या होत्या. फुल्यांनी एक दिवस सांगितलं, सावित्री, आता तुझं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, तुला आता समाज घडवायचा आहे. सावित्री म्हणाल्या, छे हो, मी हे कसं करणार? मी माझी शिकण्याची ओढ किंवा आवड म्हणून मी तुमच्याकडून हे शिकत गेले, परंतु आता हे तुला काम केलंच पाहिजे असं महात्मा फुल्यांनी सांगितल्यानंतर सावित्रीबाई सुद्धा सज्ज झाल्या आणि
या ठिकाणी पुढाकार घेतला पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी म्हणेन. धन्यवाद.
बाई होळकर यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. राण्या असंख्य झाल्या पण पुण्यश्लोक कोणी नाही. राण्या असंख्य झाल्या पण पुण्यश्लोक कोणी नाही. एकच ती राणी झाली, ती म्हणजे अहिल्याबाई होळकर. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म ते 31 मे 1725मध्ये अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड या तालुक्यातील चौंडी या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव सुशीलाबाई व वडिलांचे नाव माणकोजी शिंदे असे होते. वयाच्या 18व्या वर्षी त्यांचा विवाह खंडेराव होळकर यांच्याशी झाला. खंडेराव होळकर व अहिल्याबाई यांच्या संसारवेलीवर मुक्ताबाई व मालेराव या दोन कळ्या उमलल्या. कुंभेच्या लढाईत त्यांचे पती खंडेराव होळकर यांना वीरमरण आले. तर त्यानंतर 12 वर्षांनीच त्यांचे सासरे मल्हारराव होळकर यांचे निधन झाले. त्यानंतर त्यांनी माळवा प्रांताचे सर्व सर्व कारभार आपल्या हाती घेतला. तब्बल 28 वर्ष त्यांनी प्रजाहित दक्ष राज्यकारभार केला.
सावित्रीच्या बुद्धीला स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालविली तू शाळा. घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, धीराने तोंड दिले सगळ्या ग त्रासाला.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व बालमित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी राणी लक्ष्मीबाई यांच्याबद्दल चार शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. रे हिंद बांधवा थांब या स्थळी, रे हिंद बांधवा थांब या स्थळी, अश्रू दोन ढाळी, ती पराक्रमी ज्योत मावळे इथे झाशीवाली, ती पराक्रमी ज्योत मावळे इथे झाशीवाली. झाशीची राणी लक्ष्मीबाई ह्या वाई प्रांतातील मोरोपंत तांबे यांची सुकन्या. त्यांना लहानपणापासून मनू या नावाने संबोधले जाई. आईचे छत्र मनूच्या लहानपणीच हरपले, तरी पण पिता मोरोपंत यांच्या संस्काराखाली व शिस्तीत वाढलेली मनू धाडसी व पराक्रमी होती. त्यांचे वडील बाजीराव पेशव्यांच्या दरबारात असल्याने पेशव्यांच्या दरबारात येणे जाणे व तेथील ऐश्वर हे त्यांना बालपणापासूनच पाहावयास मिळाले होते.
पेशव्यांच्या इतर मुलांबरोबरच त्यांना घोडस्वार, तलवारबाजी, दांडपट्टा चालवणे इत्यादी मर्दानी कला अवगत झाल्या होत्या. इत्यादी मर्दानी कलांचे शिक्षण अवगत झाले होते. त्यांचा विवाह झाशी संस्थानातील संस्थानिक राजे गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी झाला व पुढे त्या झाशीची राणी लक्ष्मीबाई म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. सगळं चांगलं सुरू होतं, पण एकामागून एक संकट त्यांच्या आयुष्यात येत जाऊ लागली. त्यांचा पहिला मुलगा वारला. हे संकट ते पचवत असतानाच त्यांचे पती गंगाधरराव हे आजारी पडले. मग झाशीच्या प्रांताची सर्व जबाबदारी त्या तरुण लक्ष्मीबाईंवर येऊन पडली. त्याचवेळी झाशीच्या प्रांताला वारस हवा म्हणून त्यांनी आनंदराव नावाच्या त्यांच्याच कुटुंबातील एका मुलाला दत्तक घेतले व पुढे तो दत्तक पुत्र दामोदरराव म्हणून ओळखला जाऊ लागला. दत्तक विधानानंतर अगदी दुसऱ्याच दिवशी त्यांचे पती गंगाधरराव यांचे निधन झाले. हे दुःख पचवत असतानाच गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसी यांनी दत्तक वारस नामंजूर हा कायदा काढला आणि झाशी संस्थान खालसा केले. हा निर्णय ऐकल्यानंतर झाशीच्या राणींना प्रचंड राग आला आणि त्यांनी डलहौसीला निर्भयपणे गर्जना केली की मैं मेरी झाशी नहीं दूंगी. हे तरी पण जबरदस्तीने ईस्ट इंडिया कंपनीने त्या झाशी हे राज्य त्यांच्या ताब्यात घेतले आणि ह्याला प्रत्युत्तर देण्यासाठी इसवी सन 1857मध्ये त्यांनी बंड पुकारले. पण लढाईमध्ये नदीच्या काठी मध्येच त्यांचा घोडा अडला आणि झाशीच्या राणीचा घोडा अडला आणि ह्याच संधीचा फायदा त्या फितूर इंग्रजांनी घेतला आणि झाशीच्या राणींच्या पाठीवरती वार केला. 17 जून 1858मध्ये त्या काळाच्या पडद्याआड गेल्या. पण त्या त्यांच्या रयतेसाठी अगदी शेवटच्या श्वासापर्यंत लढत होत्या. त्यांच्याबद्दल जितकं बोलू तितकं कमीच आहे. आज इतिहासाच्या पानावर अगदी सुवर्ण अक्षरात त्यांचं नाव कोरलेलं आहे आणि पुढेही ते तसंच राहील. का हे आणि पुढेही ते तसंच राहील. जाता जाता एवढंच बोलू इच्छिते की खूब लढी मर्दानी, वो तो झाशी वाली राणी, वो तो झाशी वाली राणी. धन्यवाद.
25 वर्ष लढा दिला होता आणि त्या 25 वर्षाच्या लढ्याच्या कालावधीमध्ये अतिशय रोमांचिक अशा घटना घडलेल्या होत्या, अगदी अंगावर काटा आणणाऱ्या. तर मराठ्यांच्या त्या 25 वर्षाच्या कालखंडात शेवटचा लढा छत्रपती महाराणी ताराबाईंनी दिला होता. 7.5 वर्ष त्या मुघलांशी लढल्या होत्या आणि सगळ्यात जास्त औरंगजेबाला जर कोणी जेरीस आणलं असेल तर त्या छत्रपती महाराणी ताराबाई होत्या. त्यांची एक वेगळी अशी राजनीती होती, युद्धनीती होती. त्या काय करायच्या, औरंगजेबाबरोबर त्या मुघल सैनिकांबरोबर लढताना किल्ला लढवायच्या लढवायच्या जोपर्यंत आपल्या किल्ल्यावर रसद आहे, अन्नधान्य आहे, हत्यारं आहे, तोपर्यंत किल्ला लढवायच्या. आणि एकदा का आता आपल्या किल्ल्यावरची सामग्री संपली की त्या औरंगजेबाशी तह करायच्या आणि तो किल्ला त्या तहात त्याला देऊन टाकायचा. असे बरेच किल्ले त्यांनी तह करून औरंगजेबाला दिले. आणि मग औरंगजेबाने, आपण आगोड भरतो ना, पावसाळ्याची सगळी तरतूद करतो, तसं एकदा का औरंगजेबाने त्या किल्ल्यावरती तरतूद केली, अगदी म्हणजे लष्करी साहित्य असेल किंवा अन्नधान्य असेल, एकूणच रसद अगदी भरून त्याने खचाखच असा किल्ला तयार केला की पुन्हा औरंगजेबावर हल्ला करून आपले आपले किल्ले त्या परत घ्यायच्या. असं 7.5 वर्ष महाराणी ताराबाईने औरंगजेबाला अक्षरशः जेरीस आणलं. आणि जो औरंगजेब आपलं मराठ्यांचं राज्य पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचं स्वप्न पाहून दक्षिणेत आला होता, 25 वर्ष तो झटला, पण त्याचं स्वप्न काही पूर्ण झालं नाही. शेवटी इसवी सन 1700मध्ये आपल्या महाराष्ट्रातच त्याचं निधन झालं आणि तिथेच मराठे आणि मुघलांचं युद्ध संपलं. अशी ही महाराणी ताराबाई, छत्रपती राजारामांची ही पत्नी, हे माहीत असेल तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्यानंतर छत्रपती संभाजीराजे आणि त्यांच्यानंतर राजारामांची पत्नी महाराणी ताराबाई. हिने एक 10 ते 11 वर्ष राज्यकारभार केला होता, पण त्या 10-11 वर्षात 7.5 वर्ष ती मुघलांशी लढली होती. आणि सगळ्यात जास्त मराठ्यांचं हे जे श्रेय आहे मुघलांना जेरीस आणण्याचं, ते महाराणी ताराबाईकडे जातं. आणि म्हणून त्यांची ही स्लाईड होती, ते आपल्यापैकी कोणी बोललं नव्हतं. ठीक आहे, धन्यवाद.
या ठिकाणी पुढाकार घेतला पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी म्हणेन. धन्यवाद.